पाण्याच्या पातळीत झपाट्याने वाढ. नृसिंहवाडीत या मोसमातला चौथा दक्षिणद्वार सोहळा संपन्न. धरण पाणलोट क्षेत्रात अतिवृष्टी होत असल्यानं कोयना व वारणा धरणातून आज सकाळी आठ वाजल्यापासून विसर्गात मोठ्या प्रमाणात वाढ करण्यात आली. शिरोळ तालुक्यातील कृष्णेचं पाणी नृसिंहवाडी दत्त मंदिरात शिरलंय. आज मंगळवार सकाळी नऊ वाजता श्री दत्त मंदिरात या मोसमातला चौथा दक्षिणद्वार सोहळा पार पडला. पावसासह धरणातून पाणी सोडण्यात आल्यामुळे शिरोळ तालुक्यातील नदीकाठावरच्या लोकांनी सतर्क राहण्याचे निर्देश प्रशासनानं दिलेत. कोयना धरणातून सोमवारी रात्री आठ वाजता एकूण पस्तीस हजार पस्तीस हजार शंभर क्युसेक विसर्ग करण्यात येत होता. यामध्ये रात्री अकरा वाजता पुन्हा वाढ करून तो शेहेचाळीस हजार नऊशे क्युसेक करण्यात आला. धरण पाणलोट क्षेत्रात अतिवृष्टी सुरूच असल्यानं मंगळवारी सकाळी आठ वाजता धरणाचे सहा वक्र दरवाजे सहा फुटावरून आठ फुटा फुटापर्यंत उचलण्यात आले. यातून एकावन्न हजार दोनशे क्युसेक व विद्युत गृहातून एकवीसशे क्युसेक असा एकूण त्रेपन्न हजार तीनशे क्युसेक विसर्ग नदीपात्रात करण्यात येतोय. तसेच वारणा धरण पाणलोट क्षेत्रातही मुसळधार पाऊस होतोय, त्यामुळे धरणाच्या पाणीसाठ्यात सतत वाढ होत होते. परिणामी धरण पाणी पातळी नियंत्रित करण्यासाठी सुरू असलेल्या विसर्गामध्ये आणखी वाढ करण्यात आली. सध्या वारणा धरणातून एकूण चोवीस हजार सहाशे तीस क्युसेक विसर्ग करण्यात येतोय. मात्र यामध्ये आज सकाळी दहा वाजता पुन्हा वाढ करून तो एकूण तीस हजार सहाशे तीस क्युसेक करण्यात येणार आहे. धरण पाणलोट क्षेत्रात पाऊस वाढल्यास विसर्गामध्ये आणखी वाढ करण्याचे संकेत धरण प्रशासनानं दिलेत. गेले दोन दिवस धरणातील मोठ्या प्रमाणात सुरू असलेल्या विसर्गामुळे नद्यांच्या पाणी पातळीत झपाट्याने वाढ होते. दरम्यान वाढत असलेला पाऊस व धरणातून सुरू असलेल्या मोठ्या प्रमाणातील विसर्ग यामुळे शिरोळ तालुका पुराच्या मगरमिठीत येण्याची शक्यता आहे. तरी अलमट्टीतून एक लाख पन्नास हजार क्युसेकनं पाणी सोडण्यात येत असल्यामुळे काही प्रमाणात दिलासा मिळू शकतो. शिवार न्यूजसाठी अनिल जासूद.